वर्षाचा इतिहास एका शेतकरी पुत्राने तीन महिन्यात पुसला तीन महिने तयारी केली व राज्यात चर्चेत आणलेला माढा मतदारसंघ अभिजित आबा पाटील यांनी चुटकीसरशी मिळवला अभिजित आबा पाटील यांच्यामुळे शिंदेचा अभैद्य किल्ला नियोजनबद्ध पद्धतीमुळे माढा व करमाळ्यात ढासळला दोनशे पंचेचाळीस माढा विधानसभा मतदारसंघांमध्ये निवडणूक जाहीर होण्याच्या दोन महिन्यापासून ते आजपर्यंत अनेक राजकीय घडामोडी घडल्या या घडामोडींमध्ये अभिजित आबा पाटील यांना राज्याचे उपमुख्यमंत्री राहिलेल्या ज्येष्ठ नेते विजय मोहिते पाटील यांचे पाठबळ त्याचबरोबर खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचे मार्गदर्शन रणजितसिंह मोहिते पाटील यांची साथ यामुळे अभिजित पाटील यांनी माढा विधानसभा मतदारसंघाचा तीस वर्षाचा अभैद्य गड क्षणार्धात ढासळून विजयश्री खेचून आणले करमाळ्यातील मोठी ताकद लावत मोहिते पाटील यांनी संजय मामा शिंदे तर माढ्यात बबनदादा शिंदे यांना चिटपट करण्यासाठी पद्धतशीरपणे नियोजनबद्ध कार्यक्रम आखत त्यांचा करेक्ट कार्यक्रम केला अभिजित पाटील यांनी विजय संपादन केल्यानंतर पंढरपुरात येथे आगामी माढा व पंढरपूर येथील नगरपालिकेचे रणशिंग फुंकले असून प्रस्थापितांना धक्का देण्याची तयारी त्यांनी सुरू केली आहे दोन हजार नऊ साली स्वर्गीय भारत नाना भालके यांनी विधानसभा जिंकत अशीच पंढरपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीची घोषणा केली होती व नगरपालिकेवर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून प्रथमच झेंडा फडकवला होता त्यावेळी त्यांनी शहर विकास आघाडी या सर्व नगरसेवकांना चितपट केले होते अशीच घोषणा आता अभिजित पाटील यांनी केली असून आता सर्व पंढरपूर शहर व तालुक्यातील नागरिकांना आगामी नगरपालिका निवडणुकीचे वेध लागले आहेत मी महिन्यामध्ये नऊ ऑगस्टला निर्णय झाला क्रांती दिने की निवडणूक लढायची आणि मग माड्याची निवडणूक लढत असताना तीस वर्षाची सत्ता तीस हजारांना तीन महिन्यात पडली तीन त्या ठिकाणी सत्ता पाडली हे सगळं माळा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं करून दिलं आणि ज्या सहकार्याने रात्रीचा दिवस कधीही त्या ठिकाणी घराचं तोंड बघितलं नाही पंधरा पंधरा दिवस लेकरांना बिकली जायची अभिजित पाटील म्हणून प्रत्येकाच्या जा दारात जाऊन मत मागितलं त्या सर्व सहकार्यांना त्याचा विजय समर्पित करतो भरे भरे आपल्या इथं बघितलं की भरे मी आमदारकीचे स्वप्न बघितले पडली पंचवीला नाही माझ्या निष्ठावंत सहकार्याच्या जेव्हा पहिल्या फटक्यात तीस हजाराला बाजूला एका बाजूला इलेक्शन मध्ये आपण बघितलं की पांडवंग परिवाराचे नेते मंडळाचे आमच्या बबन दोनच्या पोराला पाठिंबा विठ्ठल परिवाराचे नेते म्हणायचे आमचा बबनदाला पाठिंबा आणि मला म्हणायचे कोण आहे तुमच्याकडे मी सांगायचो सामान्य जनता माझ्यासोबत आहे आणि त्या जनतेला देखील मी कोशातून के आव्हान केलं होतं की मला माझ्या जनतेवरती विश्वास आहे जरी सगळे नेते का गेलेत कशासाठी गेलेत पुढच्या विजयी सभेत त्यांचा आकडा सुद्धा सांगतो ती तर काय म्हणला राजा का बेटा राजा नाही बनेगा अरे राजा का बेटा राजा नाही बनेगा चोकाबिल होगा एक म्हणला इटलच्या चेअरमनला आमदार होऊ देत नाही मुंबईला जाऊ देत नाही त्याच्या गावात म्हणा गेल्या वेळेस पवार साहेबांची मत होती आणि आता पण पवार साहेबांची मत आहे ती गाडी खाल्ल्यावर फुल हो गाडी खाल्ल्यानं गाडी खाल्ल्यासारखंच वागावं माफ करायला जाऊ न कोणाच तुझा गावात येऊन समाचार घेणार आहे काळजी करून पट्ट्या लय सहन केलं रय यांचं ऐकलं सगळे म्हणायचे जरा थांबा जरा थांबा एवढं थांबलो पण यांच काही शिपूट वाकडे सरळ झालं नाही पण मला माझ्या जनतेवरती विश्वास होता आणि माझ्या मायबाप जनतेनं मला त्या ठिकाणी पोडकवू दिलं नाही आणि त्या ठिकाणी असा निकाल लावून दाखवला की सगळ्यात जास्त मतांना जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या चंद्र पवार पक्षाला आमदार म्हणून निवडून दिलं आज आग, आपल्या सगळ्याच्या प्रेमान आशीर्वादान मी आपल्याला एवढंच सांगतो माडा मतदारसंघाच्या जनतेनं पंढरपूर तालुक्याची लहान शान राखली आहे काही काळजी करू नका या गा, ठिकाणी पंढरपूर मंगळडा सांगोला मोहळ आणि मंगळडा पंढरपूर आपलं माडा मतदारसंघाचं तर आमदार आहे पण तुमचं पण प्रत्येक काम मीच करणार आहे काय कळजी बघणार कुणाला कुणाच्या दारात जाऊ देणार नाही जिथं गरज पडेल त्या ठिकाणी तुमचा मायर उभा असेल त्यामुळे घ्यायचं काही कारण नाही आणि या पंढरपूर शहरात उभा आहे आमचं प्रशांत शिंदे मेंबर शेजारी उभा आहे मेंबर उद्याची नगरपालिका विठ्ठल परिवाराचे जमीन ठरून आता जनता बदलत नाही जनतेनं त्या ठिकाणी मला बहुमान दिलाय तो बहुमान भविष्यकाळामध्ये कधीही त्या ठिकाणी खाली पडू देणार नाही ज्या पद्धतीने विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीत लोकांना मान सन्मान मिळाला भविष्य भविष्यकाळात माझ्या या विधानसभा आमदारचा आपल्या पंढरपूर तालुक्याचा माळा मतदारसंघाचा सगळे प्रश्न या ठिकाणी विधानसभेमध्ये मांडून त्याला तोडगा का काढून न्याय हक्कासाठी माझ्या कोणत्याही सरकार्यावर अन्याय होऊ देणार नाही एवढा या निमित्ताने शब्द देतो आणि माझं या निमित्तानं आव्हान आहे आता तुम्ही आमदार <laughs> नाही मी आमदार आहे मी काही नाही आमदार नसताना न्याय <मैं> लागू दिलं नाही आता <laughs> तर विठ्ठलच्या निवडणुकीनंतर सगळ्याला त्या ठिकाणी विनंती करून सांगितलं होत की आपलं आपलं मेटू पंचळवून घेतलं नाही त्याचीच पत्ना आता फोगायला आली ती जी मला म्हणला आता मुंबईला जाऊ देत नाही जेनं कुणाकुणाचं नुकसान केलंय त्यानं मानसिकता बघावी नाही तर आज दोन तुतारीचं विठ्ठल परिवाराचा आमदार झाला असत विभाग कोणी वागला साहेबांच्या समोरच्या मीटिंग मध्ये कुणी फेळ घातलं पुढच्या सभेमध्ये मी सगळं सांगतो तुम्ही तुमच्यात हानाहानी करायला लागताल त्याच्या परी काय लय बोलत नाही मला त्या जनतेनं मला निवडून दिलं त्या जनतेचे सदस्य आभार मानतो पंढरपूर तालुक्यातल्या सगळ्या लोकांनी माळा मतदारसंघातल्या लोकांना जाऊन अभिजित आबा कसा आहे तो सांगितला म्हणून त्या लोकांनी विश्वास ठेवला म्हणून पंढरपूरच्या तालुक्यातल्या जनतेला कधी विसरणार नाही पंढरपूर शहरासाठी जी स्वप्न आतापर्यंत सांगितली होती जरी माडा मतदारसंघाचा आमदार असलो तरी इथल्या स्वप्नांना देखील पाठपुरावा करण्याची जबाबदारी देखील माझ्या असेल आणि मेंबर शेजारी उभा आहेत उद्याच्या नगरपालिकेमध्ये आपण स्वाभिमानी सगळी जनता त्या ठिकाणी परत एकदा पाठीशी उभा राहिल्याची मला खात्री वाटते आणि उद्याचा काळ